शांतिवन हे कोणाचे समाधीस्थळ आहे? आणि याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न दुसरा आहे, शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? उत्तर आहे इंदिरा गांधी. प्रश्न तिसरा आहे, राजघाट हे कोणाचे समाधीस्थळ आहे? आणि याचं उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न चौथा आहे, भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणी सुरू केले? आणि याचं उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न पाचवा आहे, आशियन संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? आणि याचं उत्तर आहे जकार्ता. यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हटले जाते? आणि याचं उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न सातवा आपण पाहणार आहोत, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला आहे? तर याचं उत्तर आहे संत एकनाथ महाराजांनी भारूड हा रचना प्रकार रूढ केला आहे. प्रश्न आठवा आहे, महाराष्ट्राचे CIDचे मुख्यालय कोठे आहे? आणि याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न नववा आहे, संत ज्ञानेश्वर यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर उत्तर आहे आळंदी देवाची. प्रश्न दहावा आहे, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? आणि याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. यानंतरचा प्रश्न आहे, महाकवी कालिदास यांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कुठे आहे? आणि याचं उत्तर आहे रामटेक. प्रश्न 12वा आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचं उत्तर आहे गोंदिया. प्रश्न 13वा आहे, सज्जनगड तसेच अजिंक्यतारा हे गड कोणत्या जिल्ह्यात आहेत? आणि याचं उत्तर आहे सातारा. यानंतरचा प्रश्न आहे, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? आणि याचं उत्तर आहे नंदुरबार. यानंतरचा प्रश्न आहे, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर GK Marathi अड्डा या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.